जीवनातील प्रत्येक संकट हे एक नवीन धडा घेऊन येते. स्वामींच्या चरणांवर श्रद्धा ठेवा आणि मार्गदर्शन मिळवा. प्रत्येक अडचण ही स्वतःला ओळखण्याची संधी आहे. मन शांत ठेवा, चिंता दूर करा. स्वामींचा आशीर्वाद नेहमीच तुमच्या सोबत आहे. कठीण प्रसंगी धैर्याने उभे राहा, यश नक्कीच मिळेल. सकारात्मक विचार व सेवाभावाने आयुष्य उजळवा. स्वामींचे नामस्मरण सर्व संकटांचे निवारण करते. दैनंदिन जप आणि साधना मन शांती देते. आयुष्यातील समस्यांना सामोरे जाताना संयम ठेवा. स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवा. दुसऱ्यांचे भले करा, त्याचे पुण्यफल नक्की मिळते. स्वामींच्या मार्गदर्शनाने प्रत्येक अडथळा दूर होतो. प्रेम, श्रद्धा आणि सेवेतूनच जीवनात यश मिळते. चुकांना माफ करा, मनात कटुता ठेवू नका. स्वामींचा आशीर्वाद सर्वांवर असतो. जगात निस्वार्थीपणे प्रेम आणि दया पेरा. स्वामींच्या उपदेशाने चित्तशुद्धी साधता येते. अपेक्षांची ओझी कमी ठेवा, समाधान मिळवा. सत्कर्मांची साथ सोडू नका. स्वामी तुमच्याकडे पाहत आहेत. संकटे क्षणिक असतात. स्वामींवर श्रद्धा कायम ठेवा. प्रत्येक नव्या दिवसाची सुरुवात स्वामींच्या स्मरणाने करा. भूतकाळातील दुःख विसरून वर्तमानात जगा. स्वामींवर विश्वास ठेवल्यास मार्ग आपोआप खुलतो. आयुष्यातील बदलांना सकारात्मक दृष्टीने पहा. स्वामींच्या कृपेने मनोबल मिळते. निराशेवर विजय मिळवण्याची प्रेरणा स्वामींमध्ये आहे. चांगल्या विचारांनी आणि सत्कर्मांनीच जीवन सुंदर होते. जीवनातील अडथळ्यांना घाबरू नका, त्यांना सामोरे जा. स्वामींचे उपदेश नेहमी मनात ठेवा. निराश न होता प्रयत्न चालू ठेवा. परिस्थिती कितीही कठीण असली तरी आशा सोडू नका. दुसऱ्यांना मदत करा, तीच खरी पूजा आहे. स्वामींच्या कृपेने तुम्ही प्रत्येक परीक्षा पास करू शकता. मन शांती आणि संतोषाचे रहस्य स्वामींच्या सेवेत आहे. स्वामींची ओळख म्हणजे श्रद्धा, विश्वास आणि भक्ती. दुःखातून आनंदाकडे जाण्याचा मार्ग स्वामी दाखवतात.
कधीही पराभूत होऊ नका, धैर्याने लढा. प्रत्येक अपयशातून शिकण्याचा प्रयत्न करा. जगातील मोह लोभ टाळा आणि साधेपणाने जगा. स्वामींच्या नामस्मरणाने हृदयात शांती नांदते. स्वतःवर आणि स्वामींवर विश्वास ठेवा, विजय तुमचाच आहे. प्रत्येक संकटात समाधान शोधा, तीच खरी प्रगती आहे. स्वामींच्या चरणी मन अर्पण करा. आयुष्यातील प्रत्येक क्षणाची कदर करा. चांगल्या विचारांनी जीवन घडवा. आशेचे किरण स्वामींच्या शब्दातूनच मिळतात. कोणत्याही परिस्थितीत विश्वास हरवू नका. स्वामींचे आशीर्वाद हीच सर्वात मोठी शक्ती आहे. आयुष्यातील अडचणी या तुमच्या सामर्थ्याची चाचणी आहेत. स्वामींना शरण जा, मार्ग सापडेल. धैर्याने आणि संयमाने प्रत्येक दिवस जगा. चांगली संगत आणि चांगले विचार यांचे महत्त्व समजा. स्वामींच्या उपदेशातून जीवनातील मार्गदर्शन मिळते. मन शांतीसाठी नियमित साधना आवश्यक आहे. सतत प्रगतीचा विचार करा. स्वामी तुमच्या सोबत आहेत. कृतीत प्रामाणिकपणा ठेवा, फलाची चिंता करू नका. स्वामींची आराधना केल्याने प्रत्येक काम सफल होते. संकटांचा विचार न करता प्रयत्नशील राहा. ज्या गोष्टी बदलता येत नाहीत त्यांना स्वीकारा. मन शांती आणि समाधान हीच खरी संपत्ती आहे. स्वामींचे नाम जपा, आयुष्य कृतार्थ करा. स्वतःच्या शक्तीवर आणि स्वामींच्या कृपेवर विश्वास ठेवा. स्वामींच्या प्रत्येक शब्दात अमूल्य जीवन सिद्धी आहे. स्वामींच्या संगतीतच खरी उन्नती मिळते. दुःख, क्लेश, चिंता स्वामींकडे अर्पण करा. सकारात्मक दृष्टिकोन स्वीकारा, यश तुमच्या सोबत येईल. आपल्या कर्मावर श्रद्धा ठेवा, फल नक्की मिळते. स्वामींचा जय जयकार करत राहा. सतत प्रगतीचा आणि सुखाचा विचार मनात ठेवा. कोणत्याही प्रसंगात संयम पाळा, उत्तर मिळेल. स्वामींचे मार्गदर्शन हीच खरी दिशा आहे. आयुष्याची लढाई मनाने जिंकावी लागते. स्वामींवर विश्वास ठेवा आणि प्रयत्न सुरू ठेवा. संकटे जरी आली तरी स्वामींवर विश्वास ठेवा. नामस्मरण आणि सेवा या आयुष्याच्या शक्ती आहेत.
प्रत्येक दिवशी एक चांगला विचार ठरवा. स्वामींचे नाम घेऊनच दिवसाची सुरुवात करा. दुःखाच्या प्रसंगी आशेचा किरण सोडू नका. कठीण प्रसंगातही मन शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. स्वामींच्या आशीर्वादाने सर्व शक्य होते. जिव्हाळ्याने वागा, प्रेम द्या आणि घ्या. कोणतीही गोष्ट अशक्य नाही, फक्त विश्वास ठेवा. सत्कर्म हेच खरे जीवनाचे बल आहे. जगातील सर्व चिंता स्वामींजवळ ठेवा. मनात शंका येतील, पण श्रद्धा सोडू नका. सतत चांगल्या विचारांनी स्वतःला प्रोत्साहित करा. स्वामींच्या कृपेने जीवनात समाधान मिळते. आयुष्याच्या प्रवासात अनेक अडथळे येतात. स्वामींच्या नामस्मरणानेच त्यातून बाहेर पडता येते. शांती, समाधान, यश स्वामींच्या चरणी मिळते. स्वामींचे शब्द जीवनात आशा जागवतात. आपण केलेल्या प्रयत्नाचे फल नक्की मिळते. मनातील नकारात्मक विचारांना दूर करा. स्वामींची शिकवण नेहमी मनात ठेवा. दुसऱ्याच्या मदतीला धावा. स्वामी तुमच्या पाठीशी आहेत. सतत आत्मपरीक्षण करा आणि सुधारण्याचा प्रयत्न करा. स्वामींचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी सदैव आहे. दुःख कितीही मोठे असो, त्यावर स्वामींचे नामस्मरण हाच उपाय असतो. मनातील भीती दूर करा. धैर्याने परिस्थिती सामोरे जा. स्वामींच्या कृपेने अशक्य गोष्टीही शक्य होतात. प्रत्येक दिवशी एक चांगला विचार मनाशी ठरवा. स्वामींवर विश्वास ठेवा. स्वामी तुमच्यासोबत आहेत. सत्कर्म, सेवा आणि प्रेम हीच खरी संपत्ती आहे. नेहमी नामस्मरण करा. मन शांती आणि समाधान मिळवा. आयुष्यात येणाऱ्या संकटांवर मात करण्यासाठी श्रद्धा आवश्यक आहे. स्वामींचे शब्द प्रेरणा देतात आणि नवे मार्ग दाखवतात. निराश होऊ नका. संकटाचा सामना धैर्याने करा. सकारात्मक विचारांनी आयुष्य सुंदर बनवा. स्वामींच्या चरणी लीन व्हा. प्रत्येक प्रार्थना फलाला येते. मन शांतीसाठी साधना आणि सेवा हवीच. स्वामींच्या कृपेवर विश्वास ठेवा. यश नक्कीच मिळेल. प्रत्येक चुकलेल्या मार्गाने काही शिकायला मिळते, त्यातून सुधारणा करा. स्वामींचा आशीर्वाद हेच खरे संरक्षण आहे.